इंडिया आघाडीचा मोर्चा आज निवडणूक आयोगावरती निघत आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्याबरोबर काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे आहेत. भाऊ, परमिशन नाकारली आहे, 30च लोकांना परमिशन दिली आहे आणि मतचोरी संदर्भात हा सर्व मोर्चा जो आहे तो आयोजित केला.
आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वात आज मोर्चा आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीनं आज मोर्चा होता. आणि आता आता समजलं की तो मोर्चा त्यांनी परमिशन नाकारली आणि 30 लोकांना भेटण्यासाठी बोलावलं. जे काही राहुलजी गांधी यांनी वारंवार वारंवार आरोप केले आणि ते आरोप स्वतः सिद्ध करून सुद्धा दाखवले, तरी पण निवडणूक आयोगाला जाग येत नसेल तर ते मोठं दुर्दैव होतं. म्हणून आज त्या संदर्भात मोर्चा होता आणि आज परमिशन नाकारली जरी असेल तरी आता संबंधित जे काही आता सभागृहात गेल्यानंतर काय सूचना येतात आणि कशा पद्धतीनं ते आम्हाला सूचना करतील त्या पद्धतीनं सर्व होईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हीच परिस्थिती जी आहे ती संपूर्ण राज्य असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, या ठिकाणी मतचोरी गेल्याचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. आणि तुमच्या मतदारसंघात काय चित्र?
नाही, माझ्या मतदारसंघात माझा जो लीड आहे तो 2 लाखाच्या वर पाहिजे होता, परंतु लीड कमी झाला हा भाग वेगळा. आणि नंतरच्या काळात जे काही विधानसभा निवडणूक लागली ते विधानसभेच्या निवडणुकीत फार मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाला असं मी म्हणेल. कारण जे काही मताचं मताधिक्य होतं, शेवटच्या टप्प्यात जे मतं वाढलेत ते मतं वाढलेत आणि जी परिस्थिती तिथली अनुभवली. आता राहुलजी गांधी यांनी सांगितलंच, ते पुन्हा त्यांनी सिद्ध करून दाखवलं की हे मतं एवढे वाढले, एवढे असे असे झाले, अशी अशी मताची चोरी केली. ही जी मताची चोरी झाली ती विधानसभेत मोठ्या प्रमाणावर झाली.
मग निवडणूक आयोगाकडून 30च लोकांना का बोलतो?
आमची <laughs> सरकार निश्चितच बॅकफूटवर आली, कारण जे काही आमचे वारंवार मागणी होती ती मागणी मग संसदेत असेल किंवा संसदेच्या बाहेर असेल ते जर मान्य करत नसतील तर त्यासाठी आज त्यांनी आमची जे मोर्चा होता, विराट मोर्चा होता, तो मोर्चा कारण सर्व पक्षाच्या वतीनं मोर्चा होता, सर्व संसद सदस्य त्या मोर्चात सहभागी होणार होते, तर ते नाकारणं, मोर्चा नाकारणं म्हणजे सरकार कुठंतरी भीत आहे.
नक्की सरकार भीत असल्याची प्रतिक्रिया जी आहे ती खासदार वानखेडे यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन राजू सह सागर आवड, Saam TV, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.